करतानाही तो ज्यावेळी विसर्जन तलावामध्ये होतो तो पण क्षण, शेवटचा क्षण अगदी डोळे भरून बाप्पा नजरेसमोर आहेत आहेत आणि जोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत बाप्पा.
मंडळी, आपण पाहू शकता आता कोकणातील पारंपरिक पद्धतीने एक जाकडी नृत्य आहे. हे कोकणात खरंच खूप प्रसिद्ध आहे. सो आपण कशा पद्धतीने जाकडी. नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. तर मी आहे सध्या विरारमध्ये. विरारमध्ये हर्षद आहे, त्याच्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहे. घरी त्याच्या गणपती बसलेला दीड दिवसाचा. सो मंडळी, आजचा व्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग आणि सगळ्यांना आवडेल असा व्लॉग आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पा आलेले आहेत घरोघरी, त्यांचं आगमन झालेलं आहे. थाटामाटात गणपती बाप्पा आल्यानंतर प्रत्येकजण आपली मनोभावी सेवा करतो बाप्पाची आणि त्याच्यानंतर अगदी आनंदात नाचतात. त्याचबरोबर गणपती बाप्पाला गोड नैवेद्य खायला देतात, अगदी मनोभावे सेवा करतात. सो आपण हर्षदच्या घरी आज आलेलो आहोत. सो मी तुम्हाला त्याच्या बाप्पाचं दर्शन घडवणार आहे.
येऊन नाचणार, गाणं एन्जॉय करणार.
एन्जॉय करू शकतो.
तर खूप मजा मस्ती करायला भेटते याच्यामध्ये.
सो मंडळी, चला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तिकडे गँग बसलेलं आहे पूर्ण, विपुल आहे, त्याच्यानंतर मनीष आहे, हर्षद आहे. सो बा पूर्ण त्यांच्या गावातली बरीचशी लोकं दर्शन घेण्यासाठी येत असतात. सो चला तर मंडळी, आपण या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि तुम्ही जर आपल्या चॅनल अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणी करून ठेवा. त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, Sam safarnama vlog. बोला Ganapti bappa Morya. आता फायनली हर्षदच्या घरी आलेलो आहोत आणि इकडे पाहू शकता गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे. सो चला तर आता इथून आपण एंट्री करूयात आणि समोरच गणपती बाप्पा बसलेले आहेत महाराज आणि संपूर्ण गँग आहे, सगळेजण आहे. सो आपण आता दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. सुंदर.
तर मंडळी, आपण आता हर्षदच्या घरी आलेलो आहोत आणि इकडे संपूर्ण परिवार आहे त्यांचा, आपण पाहू शकता. अं, मम्मी पप्पा, त्याचबरोबर शीतल काकी आणि करिश्मा वगैरे संपूर्ण परिवार आलेला आहे. सो आपण आज त्यांच्यासोबत बोलणार आहोत. गणपती बाप्पा आलाय दीड दिवसाचा, खूप आनंदाचा उत्साहाचं वातावरण आहे. काय सांगाल काका, नाव तुमचं सांगा आणि हा गणपती बाप्पाचा दोन दिवस दिवसाचा सण आहे तो कशा पद्धतीने साजरा करता?
माझं नाव नरेश का नर नरेश दौलत कांबळे. मी राहायला विरार वेस्ट, डोंगरपाडा. तर आम्ही आज दीड दिवसाचं आमच्या घरी गणपतीचं आगमन होतं. आज आज दहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं आम्ही पहिला माईक पकडा.
नलिनी नरेश कांबळे. मी राहते डोंगरपाडा वेस्ट, जनार्दन रेसिडेन्सी. मला गणपतीला दहा वर्षे आता पूर्ण झाली, तर आम्हाला सगळ्यांना, सर्व गावकीला सगळ्यांना आनंद झाला आहे. सगळ्यांनी सहपरिवार, सगळ्यांनी सपोर्ट चांगला केला. मला सहकार्य सगळ्या भावकीने सर्वांनी सहकार्य केला आणि आज सगळा आनंद, खूप आनंद केला, आनंदात वाटतो.
एक जाकडी नृत्य आहे, हे कोकणात खरंच खूप प्रसिद्ध आहे. सो आपण कशा पद्धतीने जाकडी नृत्य करतात हे आपण पाहूया. सो हे बघा, इकडे आता तयारी चालू आहे, थोड्या वेळात जाकडी नृत्य होणार आहे. सो चालू करूया आता जाकडी नृत्य, स्टार्ट.
श्रावण महिना अष्टमीला, श्रावण महिना अष्टमीला, श्रावण महिना अष्टमीला, श्रावण महिना अष्टमीला, लाविला तोरणाचा, पाना लाविला तोरणाचा,
सोबत बोला, सोबत.
पानाला रेशमाचा, पानाला रेशमाचा. राजा प्रीतम राजा, राजा अंद्रिल्या प्रीतम राजा, राजा अंद्रिल्या प्रीतम राजा, राजा अंद्रिल्या प्रीतम राजा.
शहरातील तरुण मंडळी आहे, जी मंडळी आहे ही पाहताय, या मंडळीने बरीच मेहनत करून हे डेकोरेशन पाहताय आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचं, हे या तरुण मंडळीने बनवले आहे. त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. हर्षद आहे, त्याच्यानंतर हेमंत दादा आहे, तुषार आहे, अं, प- दादा आहे, त्याच्यानंतर बरीचशी मंडळी आता प्रत्येकाचा व- वैभव दादा आहे, भाऊजी आहे, इकडे विपुल आहे, मनीष आहे. मनीष आपल्याला व्हिडिओमध्ये नेहमीच पाहायला मिळतो. सो आपण आता त्यांच्यासोबत बोलणार आहोत, तरुण मंडळीसोबत, कशा पद्धतीने यावर्षी डेकोरेशन केलंय, कशा पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली. सो चला तर आपण हर्षद सोबत पहिला बोलूया. हर्षद, काय सांगशील?
पहिल्यांदा तुझं स्वागत करेन आम्ही आमच्या कुटुंबाकडून, कांबळे परिवाराकडून, आमच्या वाडीतल्या मित्रपरिवाराकडून आणि सगळ्यांची आमची आता दहावं वर्ष आहे आमचं आतापर्यंतचं. आता खूप आनंदात वगैरे सा रात्री आमचे म्हणजे मित्रपरिवार, भावंडं वगैरे एकत्र हसून खेळून, काका असतील, मम्मी असेल, सगळे.
माझं नाव सचिन काटकर.
माझं नाव सचिन घाटकर. मी माझ्या सासरवाडीला दहावा वर्ष गणपतीचा उत्सव साजरा करण्यासाठी आलो होतो. तर आम्ही या डेकोरेशनसाठी सलग तीन दिवस डे नाईट करून हा डेकोरेशन बनवला आहे. या हे डेकोरेशन बनवण्यामागे कोणतेही म्हणजे खरेदी वस्तू करून आणले नाही, हे टाकाऊ पदार्थापासून बनवलेलं आहे. हे टी व्हीचे जे ते टी व्ही, फ्रीज जे बॉक्सेस आहेत त्याच्यापासून किंवा रंग अलग कागद वगैरे आहेत त्यांचे आम्ही व छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचे जे गडकिल्ले आहेत ते जोपासण्याबद्दल हे आम्ही स डेकोरेशन केलं आहे.
अ, माझं नाव राजेश गोविंद कांबळे. आमच्या मोठे बंधू नरेश कांबळे यांच्या घरी दीड दीड दिवसाच्या बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आम्ही ते सर्वजण एकत्र येऊन त्या बाप्पाची सेवा करू.
नरेश कांबळे यांच्याकडे दीड दिवसाच्या गणपतीचे आगमन झालेले आहे आणि त्यानिमित्ताने आज बहुतेक दोन वाजता सत्यनारायणाची पूजा आटपली. त्यानंतर दोन ते चार सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आटपून आता आमच्या वाडीतील काही लोक बाप्पाच्या दर्शनासाठी यायची ल
आम्ही वाडीत आणि आम्ही
वाडीतून शेजारचे अजून अजून मित्रपरिवार, आता ते लोक यायची सुरुवात झाली आहे, कारण गणपती दीड दिवसाचा असल्यामुळे आजच लोकांना सुट्टी आहे आणि आजच सग सगळे लोक बाप्पाच्या दर्शनासाठी येणार आणि ते सुरुवात झालेली आहे. आज खूप घरामध्ये गर्दी झालेली आहे. दाखवा जरा गर्दी गर्दी सगळी. आणि हां आणि आज संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर रात्री पारंपरिक झिम्मा फुगडी, त्यानंतर बाल्या बाल्या डान्स नाही होत आपल्या आमच्या म्हणजे आमच्या परिसरामध्ये, पण डान्स होता त्याला असे हां नमन नमन टा नमन नमन टाईप असे पारंपरिक नृत्य आहेत ते आम्ही चटक देऊन जातात बाप्पा.
जाकडी जाकडी
आणि तो क्षण आणि ज्या विसर्जन करतानाही तो ज्यावेळी विसर्जन तलावामध्ये होतो तो पण क्षण शेवटचा क्षण अगदी डोळे भरून बाप्पा नजरेसमोर आहेत आहेत आणि जोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत बाप्पा तलावामध्ये त्यांचं विसर्जन होत नाही तोपर्यंत सगळे डोळे भरून त्यांना पाहत असतात. आणि खरोखर त्यानंतर आम्ही प्रत्येकजण आपापल्या घरी जायला निघतो, ते पण जड पावलांनी आम्ही जाऊन त्यांची डोळ्यामध्ये मूर्ती कायम ठेवून पुढच्या वर्षीची वाट पाहत बसतो.
गणपती बाप्पाला काय साकडं?
गणपती बाप्पाला जाता जाता हेच साकडे घालणार की पुढच्या वर्षी लवकर या.